नमस्कार मित्रांनो, MP home प्लांटेशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण जे आज रोप लावणार आहात त्याला वरणा किंवा लीमा बिन्स असे म्हणतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असते. हे शुगरच्या पेशंटसाठी खूप उपयुक्त आहे. याला तुम्ही तुमच्या घरात कसे लावायचे किंवा ग्रोईंग बॅगमध्ये कसे लावायचे याची आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याची बियाणे तुम्हाला इझिली कुठे पण अवेलेबल होतील. याची बियाणे आपण 24 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, कारण की याचे जे केमिकल वगैरे आहे ते पूर्णपणे निघून जावे आणि आपले बियाणे व्यवस्थितपणे लागावेत यासाठी या बियांना आपण 24 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. बियाणे लावण्यासाठी आपल्याला उपयुक्त अशी माती तयार करून घेणे महत्त्वाचे आहे. आपण या मातीमध्ये 30% कोकोपीट, 30% शेणखत आणि 40% मातीचा वापर केलेला आहे. तुम्ही पण तुमच्या ग्रोईंग बॅगमध्ये माती उपयुक्तपणे करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. की जर माती आपली चांगल्या प्रतीची असेल तर आपल्या बियाणे पण लवकरात लवकर फर्टिलाइज होतील आणि आपल्याला रिझल्ट चांगला भेटेल. यासाठी आपण 12 बाय 12 इंचाची ग्रोईंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही 12 बाय 12 किंवा 15 बाय 12 किंवा 18 बाय 12 इंचाची ग्रोईंग बॅग घेऊ शकता, कारण की याची मुळे जास्त प्रमाणात पसरतात, त्यामुळे ग्रोईंग बॅग मोठी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण बियाणे लावून घेत आहोत. बियाणे लावत असताना घ्यायची काळजी म्हणजे बियाणे हे जास्त आतमध्ये रुतवायचे नाही आहेत, ते एका इंचापर्यंत आत जातील याची काळजी घ्यावी. आणि बियाणे हे लावत असताना आपण एका ग्रोईंग बॅगमध्ये 4 ते 5 बियाणे लावतो, जेणेकरून काही बियाणे जर्मिनेट नाही झाले तरी पण आपल्याला 2 ते 3 रोप तर भेटून जातील. आता या ग्रोईंग बॅगमध्ये लावत असताना आपण बियाणे 5 ते 6 लावणार आहे, पण याच्यामध्ये रोप एकच ठेवणार आहे, कारण की रोपाच्या व्यवस्थित वाढीसाठी, त्याला व्यवस्थित स्पेस भेटण्यासाठी आणि सूर्यप्रकाश भेटण्यासाठी आपल्याला एकच रोप महत्त्वाचे आहे. बियाणे लावून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थितपणे वरून प्रेस करून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले बियाणे हे आतमध्ये व्यवस्थित सेटल होतील. आता आपण बियाणे लावून घेतल्यानंतर आपण याच्यावर गांडूळ खताचा एक लेअर टाकून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी कोकोपीट किंवा शेणखताचा पण वापर करू शकता. याचा उपयोग म्हणजे आपण खत टाकून घेतल्यानंतर आपले बियाणे व्यवस्थितपणे झाकून जातील आणि ते व्यवस्थित सेटल होतील आणि सेटल झाल्यानंतर त्याला जर्मिनेशन पण व्यवस्थितपणे होईल. त्यासाठी आपण वरून एक गांडूळ खताचा एक लेअर टाकून घेतोय. तुम्ही पण शेणखत किंवा कोकोपीटचा यासाठी वापर करू शकता. आणि गांडूळ खत टाकून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थितपणे प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले बियाणे व्यवस्थितपणे सेटल होतील. आपण गांडूळ खत टाकून घेतल्यानंतर याला पाणी देत असताना घ्यायची काळजी म्हणजे पाणीचा फ्लो हा कमी प्रमाणात असावा. तुम्ही पण अशा प्रकारे शावर टेक्निकचा वापर करू शकता, जेणेकरून आपल्या बियाणा डिस्टर्ब होणार नाहीत आणि पाणी पण व्यवस्थित फ्लोने त्या पूर्ण ग्रोईंग बॅगला व्यवस्थितपणे भेटून जाईल. आणि पहिल्यांदा पाणी देत असताना भरपूर प्रमाणात पाणी देणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले बियाणे हे व्यवस्थितपणे जर्मिनेट होतील. आता तुम्ही बघत असाल की आपण पाणी दिल्यानंतर पाणी कसे मातीच्या आतपणे व्यवस्थितपणे आत जात आहे. अशा प्रकारचे ड्रेनेज होणे खूप महत्त्वाचे आहे. जर पाणी हे ग्रोईंग बॅगच्या वर तरंगत असेल तर आपले रोपमुळे माती बनवत असताना आपले पाणी हे ड्रेनेज होणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या बियाणांना उगण्यासाठी जास्तीत जास्त 8 ते 10 दिवस लागतील. त्यानंतर आपण बघूया आपले बियाणे कशा प्रकारे उगतात. ज्या ठिकाणी बॅग ठेवणार आहे त्या ठिकाणी 5 ते 6 तास ऊन यावे याची काळजी घ्यावी.
कारण की या बियाणांना उगण्यासाठी उन्हाची खूप जास्त गरज असते. आपल्या बियाणांना व्यवस्थितपणे ऊन भेटेल तर त्या बियाणांना कोणत्याही प्रकारचा आजार होणे किंवा कीड लागण्याची शक्यता खूप कमी असते. जे तुम्ही रोप बघता हे 12 दिवसानंतरचे रोप आहे. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे हे रोपामध्ये कन्वर्ट झालेले आहेत आणि आपण जेवढे बियाणे लावले होते त्या बियाणे सर्वप्रमाणे उगून बाहेर आलेले आहेत. हे जे रोप आहे हे 18 दिवसानंतरचे रोप आहे. आता किती चांगल्या प्रकारे आणि उत्तम क्वालिटीचे रोप कन्वर्ट झालेले आहे हे तुम्ही बघू शकता. याला आता कोणत्या कोणत्या प्रकारचे फर्टिलायझर किंवा कोणत्या प्रकारचे खत देणे महत्त्वाचे आहे याची आपण पुढची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि या रोपाची कशा प्रकारे काळजी घ्यावी आणि याला फूल आल्यानंतर कशा प्रकारे त्याला काळजी घ्यावी किंवा खत द्यावे याची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.